अशा व्यक्तीच्या पुण्यतिथीबद्दल आला की ज्यांनी महाराष्ट्राच्या विधानसभेला आमदारांना त्यांची कामं शिकवणारे केशोरा धोणगे धोणगे साहेबांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आम्ही आमच्या दोन धोणगे साहेबांनी सुद्धा पुरुषोत्तम धोणगे सुद्धा सांगितलं की आपल्याला यायचं आहे आणि आमचा योग चांगला की आमच्या नशिबी आज आम्हाला आदरांजली वाहण्याचा योग धोणगे साहेबांच्या केशवराजी धोणगे साहेबांच्या येऊन इथं स्थळावरती आम्ही अभिवादन केले आणि सगळ्यांना त्यांच्या पुण्यतिथी पुण्यतिथीनिमित्त खूप ये आणि धोड केशवराव साहेबांची आई नाचरणी आदरांजली अर्पण करतो आजचा चांगला दिवस आहे आम्हालाही त्यांना आदर आदरांजली वाण्याचा योग आला आणि आज शिवरे दिनसुद्धा आहे एक जानेवारी कोरेगाव भीमा इथं त्याही निमित्तानं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा धन्यवाद योग्य तपास करतील काय शंभर टक्के सोडणार नाहीत पोलिस कोणालाच याच्यात कारण मुख्यमंत्र्यांचा सुद्धा सत्तासा शब्द आहे सगळे मध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत नेल्याशिवाय मी हटणार नाही या शब्दावरती मराठा समाज शांत आहे आता कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामाबाबत आपली काय भूमिका आहे राजीनामा द्यावा योग्य चौकशी मला त्याबद्दल माहीत नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपीसुद्धा मुख्य आरोपीसुद्धा बाहेर येत आणखीन त्यांना त्यांनासुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलं आहे कुणी आसरा दिला आहे त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्यानंतर कुणी कुणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोणकोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकार कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम क्वाल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील खात्री सोबत शेवटच्या क्षणापर्यंत पोलीस होते अजूनही नाही त्यांना सरकारने निलंबित पण केलं नाही त्याबद्दल नव्हतं मला माहिती आता विचारतो अर मग ठोता कशाला ते पण माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची मी हवेत सोयेंद्र हे बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ता झाल्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभा राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागर सुद्धा बोलतो खासदार पण बोलतोय त्याच्यात सुरेश धस पण बोलतो जे बोलता सुद्धा। सुद्धा हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणार सुद्धा लोकसुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहे शंभर टक्के मराठे रस्त्यावरती उतरणार एक जरी याच्यातला आरोपी सुटला तरी काय चर्चा झाली काय नाही गावा कुटुंब आलं काय चर्चा करण्यासाठी आरोपी आणखीन अटक नाही आहे बरेचसे आरोपी आणखीन फरार आहेत संदर्भानं आम्ही कुटुंबाकडं जातो तेही त्यांचे काही वाटलं त्यांना काही सांगितलं पाहिजे तर तेही येऊन सांगतात त्या पद्धतीनं जसं त्या कुटुंबाला न्याय पाहिजे त्या न्यायानुसार आम्ही लढतो आणि आमची सगळ्यांचीच इच्छा आहे की त्या सगळ्या आरोपींना अटक होऊन त्यांना कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सगळ्यांची भूमिका आणि त्यासाठी आता राज्यभर मोर्चे सुरू झाले सरकारी वकिलांना ऐन टाइमला केस कडायला प्रकार दिला नाही त्याबद्दल मी काय माहिती घेतली नाही रात्रीचा प्रकार आहे काय आता माहिती घेऊ काय तर पुन्हा एकदा रस्त्यावरती येणार आहे एवढी मोठी पोलीस यंत्रणा आहे परंतु तीन आरोपी अजूनही काय म्हणाले त्यांनी काहीतरी शब्द दिलाय वाटतं की इतक्या दिवसात करू इतक्या दिवसात कुटुंबाला बहुते नाही झालं तर आहेतच ना आम्ही रस्त्यावरती उतरणार असे ते गृहमंत्र्यांना पण सांगितलंय आणि बहुतेक काल मुख्यमंत्र्यांचं आणि कुटुंबाचं बोलणं झालं या विषयावरती परंतु सरकारने दिलेला शब्द आणि मुख्यमंत्र्यांनी जो शब्द दिला त्या दिवशी की मी सगळ्यांना सजाच लावणार सगळ्यांना अटकच करणार या विषयावरती त्या शब्दाला ते खरं भरतील नाही भरले तर रस्त्यावरती आम्ही येणार आहे गृहमंत्र्यांचं अपयश आहे का आपल्याला आत्ता नाही म्हणताय ना आणखीन राहिलेले आरोपी किती दिवसात पकडताहेत का ते जरा बघू द्या मग एकदा आम्ही सुसाट सुटलोत ना मग नाही सोडत लाडके देवेंद्र फडणवीस असं वाटतं तुमचे नाही काय असं लाडकं फाडकं काय नसतं राजकारणात समाजकारणात काम करताना कोणी कोणाचं लाडकं नसतं ना कोणी कोणाचा शत्रू नसतं ना विरोधक नसतो ज्या ज्या वेळेस जी जी चुकी होईल त्या त्या वेळेस त्या त्या पद्धतीनं बोलावं लागतं आणि करावं पण लागतं मग आता ते जर दिलेला शब्द पाळत असतील तर आम्ही अपेक्षा ठेवून येत की आरोपीला पकडतील म्हणून आणि त्याने दिलेला शब्द नाही पाळला तर राज्यात आम्ही उतरणार आहेत पुन्हा एकनाथ शिंदे असताना तुम्ही त्यांचं नाव नाही नाव घेतलं नाही घेतलं असं काय रूल नाही नाव घेतलंच पाहिजे नाही घेतलं पाहिजे बघूयात ना आता हे पहिले ते म्हणत होते मी कुणाला आडसर नाहीये एकनाथ शिंदे साहेबला विचारा की मी आडसर आहे का मी कुणाला आडवा येत नाही मराठा आरक्षणाच्या बाबत आता लक्षात ती आता तेच आहेत मुख्यमंत्री आडवे येत का नाहीत पंचवीस जानेवारी पर्यंत आरक्षणाचा विषय मार्गे काढतील की नाहीत आता लक्षात येईल आमच्या आता कसं आंदोलन करणार आमरण उपोषण पंचवीस जानेवारीला फायनल आहे परंतु सामूहिकसुद्धा होण्याची शक्यता आहे कारण राज्यातले सगळे पोरं म्हणत आहेत की आम्हाला पण उपोषणाला बसायचं आहे पण कोणाला जबरदस्ती नाही आहे ज्याची इच्छा असेल ती बसतील परंतु राज्यात आता सुरू झालं आहे की जिल्हा जिल्ह्यातही सुरू आहे की उपोषणाला आम्ही पण बसणार कारण आता ही शेवटची टक्कर द्यायची ही अंतिम लढाई करायची आणि आरक्षण मिळवायचं हे आता मराठ्यांच्या गावागावातल्या पोरांनी ठरवलं आहे त्यामुळं राज्यभर जिल्ह्या जिल्ह्यात मराठ्यांच्या पोरांनी बैठका आपण आपल्या गावा गावात सुरू था केल्या सरकार एवढं बहुमताच आहे काय असते हेच होते ना नुसते खांदे बदलेले दुपारच्या नागराच्या बैलाचे खांदे बदललेल्या आता, सारखे आता, आता, पहिले तपास करते काय शंभर टक्के सोडणार नाहीत पोलिस कोणालाच याच्यात कारण मुख्यमंत्र्यांचा सुद्धा तसा शब्द आहे की सगळे मध्ये घेऊन त्यांना कठोर कारवाई करून त्यांना फाशीपर्यंत पर्यंत नेल्याशिवाय मी अटणार नाही या शब्दावरती मराठा समाज कराडला अटक झालेली आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा भूमिका मला त्याबद्दल माहित नाही मला एवढंच माहिती आहे याच्यामध्ये जे जे येतील ते मंत्री असो ते आमदार असो नाही तर ते राष्ट्रपती असो सुट्टी द्यायची नाही नसता महाराष्ट्र आम्ही बंद पाडणार तो जे आता त्याचा तपास करायचा आहे राहिलेले आरोपी सुद्धा मुख्य आरोपी सुद्धा बाहेर येत आणखीन पारा त्यांना सुद्धा अटक करायचं आणि यांनी कुणाकुणाला फोन केले होते यांना कुणी पळून लावलं आहे कुणी आसरा दिला आहे त्यावेळेच्या काळात कुणी कुणाला खून केल्याच्या नंतर कुणी कुणाला सरकारी पाठबळ दिलं याच्यामध्ये कोण कोण मंत्री येतं आमदार आहेत का खासदार आहेत का किंवा सरकारमधले कोणी मंत्री आहेत का हे शोधायचं काम कॉल डिटेल घेऊन तपास यंत्रणेने करायचं आणि ते शंभर टक्के करतील खात्री वाल्मिक कराड सोबत शेवटच्या क्षणापर्यंत पोलीस होते ते अजूनही ड्युटीवर हजर झाले नाही त्यांना सरकारनं निलंबित पण केलं नाही नाही त्याबद्दल नव्हतं मला माहिती आता विचारतो अरे मग ठुता कशाला ते पण माहिती घेतल्यावर मला जरा बोलायची सवय मग मी हवेत गोळ्या फेकेत ज्या पद्धतीनं प्रकरण उचलून धरलं सभागृहात असेल सभागृहाच्या बाहेर त्या सुरेश दसांबद्दल काय बोलाल तुम्ही जितेंद्र आव्हाड आणि सुरेश दस हे हो बघा समाजाच्या कामात एखाद्याच्या लेकराला न्याय देण्यासाठी तो विरोधीचा असो किंवा सत्ता झाल्याचा असो जो आमदार बोलतो त्याच्या पाठीशी समाजानं पण उभा राहिलं पाहिजे मग त्याच्यात तो संदीप क्षीरसागरसुद्धा बोलतो खासदार पण बोलतो आहे त्याच्यात सुरेश धस पण बोलतो सुदा, सुदा हे जे बोलत आहेत ना यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आणि राहणारसुद्धा लोकंसुद्धा राहणार पण आमचं मत आहे हे प्रकरण आम्ही कसल्याच परिस्थितीत दबू देणार नाहीत मुख्यमंत्र्यांनी दिलेला शब्द पाळायचा आहे त्यांनी जर पाळला नाही तर राज्य आम्ही बंद पाडणार आहे शंभर टक्के मराठी रस्त्यावरती उतरणार एक जरी याच्यातला आरोपी सुटला तरी